सोफा सेट, कपाट, डायनिंग टेबल अशा वस्तू देतो म्हणून सांगून ॲडव्हान्स पैसे घेऊन नेरूर पंचशील नगर इथल्या 12 जणांना हजारो रुपयाचा गंडा घातल्याप्रकरणी दोघा अनोळखी परप्रांतीय विरोधात कुडाळ पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दोन पंजाबी व्यक्ती नेरूर पंचशील नगरमध्ये आल्या. सोफा सेट, फर्निचर, कपाट आदी वस्तूंची विक्री करतो, तुम्ही आगाऊ रक्कम द्या, तुम्हाला 20 जानेवारीपर्यंत खरेदी केलेल्या वस्तू पोच करतो, असं त्या व्यक्तींनी सांगितलं. पण 20 तारीख उलटून सुद्धा वस्तू आल्या नाहीत आणि दिलेल्या मोबाईल नंबरवर सुद्धा फोन लागत नसल्याने या महिलांना आपली फसवणूक झाल्याचं समजलं आणि त्यांनी कुडाळ पोलीस ठाणे गाठत तक्रार केली.
आमचं ज्येष्ठ नागरिक पर्यटन क्षेत्र आहे आमच्याकडे. ते इकडे आमची सगळी लोकं कामाला आमच्याकडे आहेत. सगळी लोकं गरीब आहेत, पण ती सुद्धा लोकं म्हणजे कसे करतात, बाबा थोडे थोडे पैसे साठवून आपण काहीतरी घ्यावं, काय करावं म्हणून त्या लोकांनी पैसे साठवून हे केलेलं होतं. मग ते हे लोकं येणार, आम्हाला फसवणार, हे त्यांना लोकांना माहिती नव्हतं. हे आम्हाला कळल्यानंतर मी आणि मॅडमनी त्याच्यावर मी अभ्यास केला. आता हे लोकांना आपण फसवलं, 20 तारीखला तुम्हाला डिलिव्हरी देतो म्हणून सांगितलं, डिलिव्हरी दिली नाही, म्हणून आम्ही 21-22 तारीखला आम्ही इकडे येऊन तक्रार दिली. मग त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण पुढे चालू झालं. पण बाकी
त्यानंतर काय झालं, आम्ही म्हणजे ही आता ही 5-6 घरं सोडून आम्हाला वाटलं की बाकीचे, म्हणून आम्ही पूर्ण गावात फिरलो. गावात फिरल्यावर तिथे पण बरेच लोकांच्याकडे त्यांनी पैसे घेतलेलं असं लक्षात आलं. मग त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, की तुम्ही घरात बसून असं काही होणार नाही. मग ती लोकं आमच्याबरोबर येऊन आता त्यांनी पण त्या लोकांनी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. आणि त्यांना सांगितलं की महिन्याला ते ₹500 हप्ता देणार, त्यांनी ह्या लोकांनी ते पैसे भरले. त्या लोकांनी काय केलं, ह्या लोकांचा त्यांनी फायदा घेतला आणि त्यांनी आमचं नाव सांगून की त्या लोकांनी आमच्या खोट्या रिसीट बनवून त्या लोकांना आम्ही पैसे भरलेत, आमच्याकडे ते राहत होते असं सांगून त्या लोकांच्याकडे त्यांनी पैसे उकळलेले आहेत. आणि बरेच अशी लोकं पंचशील नगरमध्ये बरेच जण, जवळजवळ मला वाटते एक 100च्या पुढे लोकांनी बुकिंग केलेलं आहे. त्यातली आता सर्वसाधारण एक 30-40 लोकं म्हणजे आम्ही शोधून काढलेली आहेत, म्हणजे त्यांनी आता पोलीस कंप्लेंट केलेली आहे. बाकीची लोकं आता आहेत ती काही अजून आम्हाला काही माहीत नाही आहे, पण अंदाजे अगदी म्हणजे 150च्या पुढे तरी त्यांनी या गावातल्या लोकांना त्यांनी फसवलेलं आहे. आणि असंही फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही पुढाकार घेतलेला आहे.
पुढाकार घेतला.
7 तारीखला ते ह्या लोकांची डिलिव्हरी वगैरे घेऊन आले. सगळे रिसिप्ट वगैरे पावत्या तयार करून आले. त्याच्यानंतर म्हणजे आमच्या इकडे खाली घरं आहेत वाडीतच, पंचशील नगर इथे. मग ते आम्ही घरात होतो, तर त्यांची रिसिप्ट वगैरे दाखवून, सगळ्यांचे रिसिप्ट दाखवून यांनी ऑर्डर केल्या, त्यांनी ऑर्डर केल्या असं सांगून आम्हाला म्हणजे रेफरन्सेस दिले गेले चांगल्या लोकांचे. आणि आम्हाला हे केलं, त्यांनी सांगितलं की आमचं सध्या सेल चालू आहे, तर आम्ही हप्त्याने एक 15 तारीखपर्यंत आमचं सेल चालू आहे, तर आम्ही हप्त्याने पैसे देणार, पैसे घेणार तुमच्याकडनं दर महिन्याला 500-500 रुपये. आणि पहिली तुम्हाला 30% ॲडव्हान्स जे तुम्ही बुक कराल त्याच्यावरती 30% ॲडव्हान्स तुम्हाला भरायला लागेल, जी किंमत असेल त्याची.
तर आम्हाला रेफरन्स दिले गेले. तर आम्ही ज्या वस्तू बुक केलो त्याच्याप्रमाणे आम्ही 30% रक्कम जी काय होती ती आम्ही भरली त्यांच्याकडे. पण नंतर असं लक्षात आम्ही मध्ये मध्ये फोन केले तर त्यांना ते लागत होते. पण जेव्हा आम्ही 19 तारीखला मी दुपारपर्यंत त्यांना फोन केलेला तर तो लागला. 2 वेळा फोन केलेला मी, तर तो त्यांना लागला. तर तेव्हा ते म्हणाले की उद्या आम्ही दुपारनंतर तुमची ती डिलेवरी तुम्हाला देणार आणि दर 15 तारीखला तुम्हाला कलेक्शनला येणार आम्ही 500-500 रुपये. तेव्हा आम्ही त्यांना फर्निचरची गॅरंटी वगैरे सुद्धा विचारलेली. तर ते काय म्हणाले की आम्ही कलेक्शनला येणार तेव्हा तुम्ही फर्निचर वगैरे तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर तेव्हा आम्हाला तुम्ही सांगू शकता, असं ते आम्हाला बोललेले तेव्हा. पण ते असं कोणाच्याच लक्षात आलं नाही की ते फसवतील वगैरे, कारण त्यांनी रेसिप्ट वगैरे तयार केलेली, अल्बम घेऊन आलेले फर्निचरचा वगैरे. त्याच्यामुळे असं ते फसवतील असं कोणाच्या तेव्हा लक्षात आलेलं नाही, कारण ही सगळी अडाणी लोकं आहेत, अशिक्षित लोकं. त्याच्यामुळे ही लोकं आणि गरीब पण आहेत, त्याच्यामुळे फसली गेलेली लोकं आहेत ही. तर इतर कोणाला त्यांनी फसवू नये म्हणून आम्ही आता पोलीस कंप्लेंट वगैरे दिलेली आहे. तर ह्याचा म्हणजे बाकीच्या लोकांनी सुद्धा ह्याचा विचार करून अशा लोकांपासून सावधानगिरी बाळगावी अशी मी हे करते त्यांना सगळ्यांना.
ते पहिले 5 तारीखला आलेले आणि आम्ही तिकडे तिघे जण होतो. ते बोलले की आम्हाला आम्ही हे करतो, डिलेवरी करतो, कपाट, बेड वगैरे असं सगळे साहित्य आम्हाला दाखवले आणि पहिले सांगितले की आम्ही 500 रुपये पहिले घेतो म्हणून बोलले आम्हाला. तर आम्ही बोलले आता आम्हाला नको आहे, नंतर तुम्हाला आम्ही फोन करून बोलवतो असं सांगितलं.
नेरूर परिसरात अनेक ग्रामस्थांनी वस्तूच्या खरेदीसाठी त्या व्यक्तींना पैसे दिले असून लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची चर्चा आहे. रोहित तांबे, Kokan Now, Kudal.